नमस्कार, लोकमान्य न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. व्हिडिओमध्ये आपण दृश्यामध्ये पाहतो आहोत, समोर एक डीजेची गाडी उभी आहे आणि त्याचबरोबर त्या पाठीमागून एक नवरीसारखी सजवलेलं चारचाकी वाहन आपल्याला जाताना दिसतंय. मित्रांनो, हे पाहिल्यानंतर आपल्याला प्रत्यक्षदर्शी असं वाटेल की कोणतं तरी लग्न आहे आणि ह्या लग्नाच्या वरातीमधले हे डीजेचं वाहन आणि ही सजवलेली एक चारचाकी आपल्याला पाहायला मिळते. लग्नामुळे ही गाडी सजवलेली असेल आणि लोक त्या पाठीमागं जात असतील. परंतु मित्रांनो, ही कोणत्याही लग्नासाठी सजवलेली गाडी नसून या गाडीमध्ये शेतकरी कुटुंबातील एका युवकाच्या म युवकाला एक मुलगी झाली आणि ती मुलगी झाल्यानंतर त्या युवकाने त्या मुलीचं आगमन आपल्या घरापर्यंत इतक्या धूमधडाक्यात केलं आहे की आजूबाजूच्या लोकांना किंवा परिसरातील लोकांना या अ, गोष्टीमुळं एक कुतूहल वाटतं आहे. त्यांना असं वाटत होतं की काही क्षण हा अ, एखाद्या लग्न सोहळा असून हा लग्न सोहळाच इथं सुरू आहे, हे पाहण्यासाठी लोक आजूबाजून येत होते. प्रत्यक्षात पाहिलं तर अ, पूर्वी अ, मुली म्हटलं की लोक अ, थोडंसं नाक मुरडायचे. सध्याचं जरी प्रमाण बघितलं तरी पंधराशे पाठीमागे एक हजार असं अ, पुरुषांचं मुलांचं प्रमाण आपल्याला पाहावयास मिळतं आहे. परंतु शेतकरी कुटुंबातील तुषार शंकर काळभोर, राहणार कुरणेवाडी, या युवकाने मात्र या सगळ्यांना अ, छडा घेत आपल्या कुटुंबात एका मुलीचं आगमन झालं आणि त्यानंतर ती मुलगी तिथपासून म्हणजे दवाखाना घर ती आपल्या घरापर्यंत एका अ, लग्न कार्यासारखा हा सोहळा आयोजित केला. दृश्यांमध्ये आपण बघतोय फटाके फोडताना फुटताना दिसत आहेत. समोर नवरीच्या गाडीप्रमाणे सजवलेली एक गाडी, चारचाकी वाहनही दिसतंय, लोक दिसत आहेत. एवढेच नसून ती मुलगी घरी आल्यानंतर त्या अ, अ, मुलीच्या वडिलांनी अ, तिथे असणाऱ्या उपस्थितांना बर्फी, पेढे अ, वाटपही केलं. एक आगळा वेगळा आनंद सुरू केला आणि त्यानंतर एवढ्यानंतर त्या मुलीच्या आगमनानंतर आपण जसं वाढदिवसाला केक कापून आपला वाढदिवस साजरा करतो त्याप्रमाणे अ, तिथे अ, त्या मुलीचा केकही कापण्यात आला. अ, मुलीच्या आगमनानंतर तो केक कापण्यात आला. त्या मुलीचं अ, परिसरातील कुटुंबातील सर्वांनी आनंदाने औक्षणही केलं आणि आपल्या अ, घरी एक आनंदपरी आली अ, आणि त्या परीचं आपण कशाप्रकारे स्वागत केलं हेही दाखवून दिलं आणि समाजामध्ये एक शेतकरी तरुण कशाप्रकारे आपल्या मुलीचं स्वागत करतो ते अ, एक चांगलं उदाहरण अ, पाहावयास मिळालं. नक्कीच आपण आलेल्या लेकीचं या आगमनचं अ, आनंदाने अ, स्वागत करूया व असंच अ, येणाऱ्या भावी अ, पिढीतही किंवा येणाऱ्या भावी काळातही मुलींचं ज्याप्रमाणे लग्नामध्ये आपण अ, विदाई करताना पाठवताना अ, ज्याप्रमाणे पाठवतो त्याच्यापेक्षाही कितीतरी आनंदानं त्या मुलीच्या जन्माचं कौतुक आपल्याकडून होतं आहे, हे खरंच अ, कौतुक करण्यासारखं अ, गोष्ट आहे. त्यामुळे या संपूर्ण सगळ्या या कार्यक्रमासाठी या काळभोर कुटुंबियांना परत एकदा शुभेच्छा आणि सर्वांना आवाहन करतो की अशाच प्रकारे आपल्या मुलींचं स्वागत करा, धुमधडाक्यात स्वागत करा आणि मुलगी ही आपल्या घरी आलेली लक्ष्मी आहे हे मात्र विसरू नका. धन्यवाद.